मेढा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे यांच्या बदलीनंतर सुधीर पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील यांनी मेढा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर तालुक्यातील अवैध व्यावसायिकांना, अवैध दारू विक्रेत्यांना त्यांनी सज्जड इशारा दिलेला आहे. अवैध व्यावसायिकांनो याद राखा, गाठ माझ्याशी आहे असं म्हणत सुधीर पाटील यांनी जावळी तालुक्यातील अवैध दारू विक्रेते त्याचबरोबर मटका व्यावसायिकांना सज्जड असा इशारा दिलेला आहे. त्यांनी पदभार घेताच कायदा सुव्यवस्था, इतर परिस्थितीची माहिती देताना सज्जड इशारा हा अवैध व्यावसायिकांना दिला असून नेमके सुधीर पाटील काय म्हणालेत आपण ऐकू.
मी सुधीर सूर्यकांत पाटील, सध्या नेमणूक मेढा पोलीस स्टेशन, मान्य पोलीस अधीक्षक सो सातारा आणि मान्य पोलीस अधीक अप्पर पोलीस अधीक्षक सो कडूकर मॅडम यांच्या आदेशाने मी मेढा पोलीस स्टेशन येथे प्रभारी अधिकारी म्हणून नियुक्त आहे. आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये संपूर्ण जावली तालुक्यात जे कोणी अवैध धंदे करणारे आहेत त्यांनी आत्ताच सावध होऊन जावं. जे कोणी अवैध धंदे करताना मिळून येतील त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई केली जाईल. तसेच ज्यांच्यावर यापूर्वी गुन्हे दाखल आहेत त्यांना तडीपार करण्याचा प्रस्ताव वरिष्ठांना सादर केला जाईल. तसेच मेढा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. तसेच वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली ज्या काही कारवाई करायच्या आहेत त्या आम्ही प्रामाणिकपणे करणार आहोत. तसेच गावामध्ये नागरिकांना स्थानिक पातळीवर ज्या कोणाच्या काही अडचणी असतील, समस्या असतील किंवा गावात कोणाचा त्रास होत असेल तर त्याबाबत त्यांनी मेढा पोलीस ठाणे येथे समक्ष माझ्याशी चर्चा करून त्याबाबत तक्रार दिली तर त्यांच्या तक्रारीची दखल घेऊन योग्य ती कारवाई केली जाईल. तसेच सध्या आता येणाऱ्या आगामी काळामध्ये दहावी बारावीची बोर्ड परीक्षा सुरू होत आहे. त्या अनुषंगाने शाळेमध्ये मेढा पोलीस ठाणेमार्फत योग्य तो पोलीस बंदोबस्त नेमण्यात येणार आहे. त्यामुळे शा शाळेतील विद्यार्थ्यांनी भयमुक्त वातावरणात परीक्षा द्यावी. तसेच कोणताही शॉर्टकट वापरण्याचा प्रयत्न करू नये, कॉपीचा वापर करू नये, प्रामाणिकपणे परीक्षा द्यावी. येणाऱ्या सण उत्सव काळामध्ये सर्वांनी शांततेमध्ये सलोख्याने आपली यात्रा उत्सव सण साजरे करावेत याबाबत मी सर्वांना आवाहन करत आहे.